नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सनी आणि अक्षयच्या झटापटीत कुंकवाचा करंडा मागे पुढे ओढत असताना अक्षयच्या हातातून ते कुंकू आता रम्याच्या डोक्यात उडते आणि रमाच्या भांगेमध्ये आता अक्षयच्या नावाचे ते सगळे कुंकू लागलेले असते. तेव्हा आता रमाला खूप आनंद झालेला असतो. तर आता सनी म्हणतो की अरे अक्षय, काय केलंयस तू? मला रमाला कुंकू लावायचं होतं, तू का ओढलं? तुझ्या हातचं कुंकू तिच्या भांगेत पडलं ना. तर आता अक्षय म्हणतो की असं काय करतोय सनी? अरे लग्नाच्या अगोदर जर असं कुंकू लावलं ना तर ते अशुभ मानलं जातं. तेवढ्यात आता आनंद तिथे येत म्हणतो की अरे अक्षय, काय झालं मला नक्की सांगताल का? हात करत अक्षय म्हणतो की दादा बघणारे हा कसा वागतोय. तर सनी म्हणतो की ए, हे माझं होणारं अकाउंट आहे. लगेच सनी आता रमाकडे हात करतो तर रमा सनीकडे बघते. तेव्हा आता अक्षय म्हणतो की काय भाषा आहे रे तुझी, अकाउंट म्हणतोय. तर आता जान्हवी म्हणते की रमा, तुझ्या भांगेत तर सगळं कुंकू सांडलंय. तेव्हा आता रमा म्हणते की ते झटापटी चुकून पडलंय. तेव्हा आता आनंद म्हणतो की ए सनी, रमाची इच्छा जर नसताना तू तिला कुंकू कसं लावतो? तेव्हा आता सनी म्हणतो की माझ्याकडून जर चूक झाली असती ना, मी चार पाच शिव्या खाल्ल्या असत्या, पण माझ्याकडून काही चूकच झालेली नाहीये. आणि हे ना अक्षयच्या हातातून तिच्या कपाळावरती पडलंय. तेव्हा आई आजी शशिकांत सगळेजण आता अक्षयकडे बघू लागतात. तर आता आनंद म्हणतो की चला ठीकच झालंय. आणि हळूच जान्हवीच्या कानात आनंद म्हणतो की देवतारी त्याला कोण मारी. तर आता जान्हवी म्हणते की काय देवतारी म्हणजे? तर लगेचच सगळेजण आता जान्हवीकडे बघतात. तेव्हा आनंद म्हणतो की अगं देव म्हणजे नवरा. तर लगेचच जान्हवी म्हणते की वाव that. आणि तारी, तर लगेचच ते ऐकून आई आजी म्हणते की काय चाललंय? तेव्हा आता सनी म्हणतो की ए आजी, तूच सांग आता अक्षयला आमच्या दोघांच्या मध्ये येऊ नकोस म्हणून. तेव्हा आता रमा म्हणते की नाही आजी. तर आजी म्हणते की एक शब्दही बोलू नकोस, काय घडलं ना मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई आजी, लग्नाच्या अगोदर हे चुकीचं नाही का वाटत तुला? तर आई आजी म्हणते की अरे अक्षय, हा त्या दोघांचा प्रश्न आहे ना, ते दोघं बघून घेतील, तू कशाला मध्ये पडतोस? सनी म्हणतो की आजी बरोबर बोलते, आमच्या दोघांचा प्रश्न आहे आणि हा मध्ये पडला आणि याने सगळं कपाळ भरवून टाकलं. सनी म्हणतो की बघितलं का आजी, याच्या हाताने ते कुंकू कपाळावर पडलं. तर आजी म्हणते चुकून पडलं रे सनी. सनी म्हणतो की चुकून पडलं काय आणि तसं पडलं काय, पडलं ना, पण मला वाटतंय आता मी कुणाच्या तरी मध्ये येतोय. आई आजी म्हणते की असं काहीच नाहीये. तर सनी म्हणतो की असं काही नाहीये, असंच आहे, प्रत्येक वेळेस मलाच मध्ये खेचलं जातंय. सनी म्हणतो की रमा आपली होणारी बायको आहे ना, मग ती आपल्याला सपोर्ट काय करत नाहीये? तर राग घेऊन आई आजी रमाला म्हणते की रमा, सनीची सॉरी माग. तेव्हा आता रमा ही आई आजीकडे बघते. इकडे अक्षय म्हणतो की अगं यामध्ये रमाची काय चूक आई आजी, ती कशाला सॉरी मागेन? तर आता आई आजी म्हणते की ती काही नाही रमा, तू सनीची सॉरी माग. इकडे आता अभ्या हा टेरेसवर रॅलिंगवरती उभा बसून आता दारू पित असतो आणि आता अभ्याचा खाली झोकांडा जात असतो. अभ्या आता खाली पडणार एवढ्यात रमाकांत तिथे अभ्याला धरतो आणि बाजूला घेतो आणि म्हणतो की अरे अभि, काय करतोयस? तर दारू पिलेला अभि म्हणतो की काय नाही बाबा, ते खाली बघत होतो.
रमाकांत म्हणतो की अरे अभि, पडला असतास ना तू. तेव्हा आता अभि म्हणतो की पडलो जरी असतो तर कुठं काय बिघडलं असतं. तेव्हा रमाकांत म्हणतो काय बोलतोयस अभि? तर अभि म्हणतो की बरोबर आहे, आता माझ्या आयुष्यात राहिले तरी काय, अगोदर आरती गेली, त्यानंतर रेवा माझ्या आयुष्यात आली आणि आता तीही, आणि आता रेवा सुद्धा जाणार आहे. मी आयुष्यभर फक्त त्यागच करत राहणार आहे का? अभि म्हणतो की माझ्या भावासाठी मी माझ्या बायकोचा त्याग करणार आहे बाबा. आणि आता अभ्या दारू पीत झिंगत झिंगत पुढे जाऊ लागतो. इकडे आता अक्षय म्हणतो की आजी माझं म्हणणं एवढंच आहे की रमाने का स्वारी म्हणायचंय, हा सनी सुद्धा चुकलाय ना, रमाची यामध्ये काही चूक नाहीये. हा सनी काहीही करायला तयार होईल आणि आपण नुसतं बघतच राहायचो आणि आपण काहीच ॲक्शन घ्यायची नाही का? अक्षय म्हणतो की उद्या जर आपल्या अर्थावरती उद्या किंवा आपल्या आद्यावरती जर कुणी जबाबदारी म्हणजे बळजबरी करत असेल तर आपण नुसतं बघतच राहायचं का? आपण काहीच बोलायचं नाही का? असं कसं चालेल आई आजी, असे अक्षय आजीला बोलतो. अक्षय म्हणतो की मला एवढं कळतं की जोपर्यंत मुलीचा होकार येत नाही तोपर्यंत एकतर्फी के एक प्रेम किंवा द्वितर्फी प्रेम कुणी काहीच करू शकत नाही. अक्षय म्हणतो की मला माहिती ही मुलगी आपल्या घरी काम करते, कामवाली मावशी आहे, तरीसुद्धा आपण तिची जबाबदारी घेतली की नाही. तेव्हा आता जबाबदारी घेतली तर आपण तिची जबाबदारी पार पाडायला पाहिजे, तेव्हा हे सगळे नियम आपण पाळायला हवेत ते असे आता अक्षय आई आजी शशिकांतला समजावतो. त्यानंतर हात जोडतच अक्षय म्हणतो की ए बाबा सनी, मला तरी वाटतंय की रमाला तुझ्यासोबत लग्न करायची इच्छा नाहीये, तेव्हा तू गेलास तरी चालेल. तर सीमा म्हणते बरोबर आहे. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की असं कसं? शशिकांत आता मध्ये बोलायला लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही अजिबात मध्ये बोलू नका, तुमचा काय संबंध मध्ये बोलण्याचा. शशिकांतला आता अक्षय म्हणतो की तुम्हाला यामध्ये काहीच माहीत नाही, तेव्हा तुम्ही यामध्ये पडूही नका आणि बोलूही नका. अक्षय म्हणतो की सनी, मी तुला जे काय सांगतो, तू हिच्याकडून जी अपेक्षा करतो ना ती अपेक्षा ही पूर्ण करू शकणार नाही, तेव्हा मी काय म्हणतो तू गेलास तरी चालेल. तर आता सनी कान पकडत अक्षयची माफी मागतो आणि म्हणतो की ए भावा असे नको बोलू ना रे, अरे आपलं चुकलं पाहिजे तर आपण कान पकडून माफी मागतो आणि शपथ आपण यापुढे असं नाही करणार. सनी म्हणतो की रमाबरोबर आपल्याला लव झालंय ना, तेव्हा सगळेजण आता सनी आणि रमाकडे बघतात. तर सनी म्हणतो की ए रमा, मी तुझी माफी मागतो ना. सनी म्हणतो की हे बघ रमा, तू जोपर्यंत हो म्हणत नाही ना तोपर्यंत इथून पुढे मी तुझ्यावर कोणतीच गोष्ट लादत नाहीये आणि तू जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत मी तुझी वाट बघेन. तेवढ्यात आता बोट करत म्हण अक्षय म्हणतो की रमा, तेव्हा तुला हे मान्य आहे का रमा? असे बोलताच रमा आता इकडे तिकडे बघू लागते. तर आता आई आजी म्हणते की अक्षय, तू काय एवढा त्रागा करतोयस? आई आजी म्हणते की तो फक्त रमाला कुंकू लावत होता आणि तेवढ्यावरून तू सनीला घराच्या बाहेर काढायला निघालास का? तेव्हा आता आई आजी म्हणते की चुकला तर सगळ्यांना एक चान्स द्यायला हवा ना, तेव्हा आता मी सांगते सनीला सुद्धा आपण एक चान्स द्यायलाच हवा.
तेव्हा आता आई आजी म्हणते की त्याने जर चूक सुधारली तर उत्तमच आहे, नंतर तू तुला जे हवं ते करायला मोकळाच आहे. तर शशिकांत म्हणतो की बरोबर आहे. तर आता सनी हा अक्षयकडे बघतो आणि म्हणतो की ऐक ना, फक्त एक चान्स. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे. इकडे आता रमाकांत हा आब्याला समजावं लागतो आणि म्हणतो की अभिजित कसं हे आत्तापर्यंत शशिकांत मुकादम माझ्याशी जसं वागला ना तसा अक्षय मुकादम देखील आता तुझ्याशी वागणार आहे. रमाकांत म्हणतो की शशिकांतमुळे हा रमाकांत पुढे येऊ शकला नाही, तसाच आता अक्षय देखील लहानपणापासून लाडकाच होता रे, पण तू का तोडका होतोस असे रमाकांत आता आब्याला समजावतो. तर आता रमाकांत म्हणतो की मग तू तरी असं दारू पिऊन स्वतःला का संपवतोय? तर आता रडतच आब्या म्हणतो की काय करू बाबा मी, मला नाही प्यायची, मला खूप वाटतंय पण काय करू मी. इकडे आता रमा ही तिच्या बेडरूममध्ये येते आणि विचार करते की हे सगळं या घरात काय चाललंय. एकीकडे हे माझ्यापासून तुटक तुटक वागतात आणि दुसरीकडे एवढे जवळ येतात. रमा विचार करते की हे असं काय करतात, यांना काही गोष्टी आठवत असतील का? तेव्हा आता रमा म्हणते की नक्की हे काय चाललंय, कधी कधी माझा रागराग करायचा आणि कधी कधी माझ्यासाठी इतकं करायचं, हे सगळं काय आहे? तेवढ्यात आता अक्षय आणि सीमा तिथे येतात आणि रमाला बघतात. रमा विचार करत बसलेली बघून सीमा म्हणते की काय ग, कसला विचार करतेस? तर रमा म्हणते काही नाही. तर आता सीमा म्हणते की अक्षयला तुझ्या सा सोबत काहीतरी बोलायचंय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हे बघ, आत्तापर्यंत तू एकदम व्यवस्थित काम करते, सगळं काही जबाबदाऱ्या पार पाडतेस, अर्थाची सुद्धा जबाबदारी घेऊन तिला सांभाळतेस. तेव्हा आता अक्षय पगाराचे पैशाचे पॉकेट पुढे करत म्हणतो की हा तुझा पगार. तेव्हा रमा म्हणते की नकोय मला. तर अक्षय म्हणतो की बघितलं का आई, आपण हिला एकदम जवळ घरातल्यासारखी ट्रीट करतो ना, म्हणून ही असं वागते. तर आता रमा म्हणते की नकोय मला. तर आता रमाच्या हातात पॉकेट ठेवत सीमा म्हणते की अगं घे ना, तो एवढ्या प्रेमाने देतोय. तेव्हा आता लगेचच सीमा म्हणते की अगं तू एवढं प्रेमाने काम करतेस ना, तर मग घे हा तुझ्या कामाचा पगार. तेव्हा आता रमा ही अक्षयकडे बघते. तर अक्षय म्हणतो की एवढ्या रागाने का बघतेस तू? त्यानंतर आता रमा म्हणते की आम्ही दोघांनी नवस केला होता, तेव्हा मला आज मंदिरात जायचंय. तेव्हा आता हसतच अक्षय म्हणतो की म्हणजे तू आणि सनीने नवस केला होता का? तर आता रमा म्हणते की मी नवस केला होता तेव्हा जाऊ का मी मंदिरात? तर सीमा म्हणते की जा ना. सीमा म्हणते की त्यात विचारायचं कसे, कशाला, जा ना तू. तेव्हा म्हणते की रमा म्हणते की तसं नाही आहे, कसं आहे ना, मी नोकर माणूस आणि नोकर माणसांनी मालकाला विचारावं लागतं, त्यांची परवानगी असेल तरच मग मला जाता येईल. आणि आता रमाला हर्ट होऊन रमा बाहेर निघून जाते. तर आता इकडे सीमा आता अक्षयला म्हणते की अरे अक्षय, काय चाललंय तुझं, कसं वागतोयस तू तिच्यासोबत, किती तिला वाईट वाटलं बघितलं ना तू. आणि आता रमा बोलत असताना ती फक्त माझ्याकडेच बघत होती, मला तर काही बोलताही येत नव्हतं आणि उत्तरही देता येत नव्हती. तर आता अक्षय तोंडाला हात लावून हसू लागतो. तर आता सीमा म्हणते की अरे तू काय हसतोय, तुला कसं काय हसू येतं? तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई तू चिडू नको, काही होणार नाही आणि यातून सगळं शेवटी चांगलंच होणार आहे.
सीमा म्हणते की बरं तू ऐक ना, ती आत्ता म्हणाली ना तुम्ही दोघांनी नवस केला होता आणि ती फेडायला चालली म्हणून. तेव्हा आता अक्षय म्हणतो की ती म्हणाली पण हक्काने थोडीच म्हणाली का आम्ही दोघांनी केला होता म्हणून. अक्षय म्हणतो की ती असं म्हणत नाहीये, तिने हक्काने म्हणायला हवं की हा माझा नवरा आहे म्हणून. ती काय तसं म्हणत नाहीये आणि बघितलं का तू कशी ती आतल्या आत कुठं जगते. सीमा म्हणते की कसला नवस पण. तर अक्षय म्हणतो की अगं तो नाही का आम्ही अर्थासाठी नवस केला होता. रमाला वाटतंय की मला आठवत नाही म्हणून, पण मला ते सगळं आठवतंय. अक्षय म्हणतो की आता आम्ही दोघांनी नवस केला होता तेव्हा आम्ही दोघांनी एकत्र जाऊन जोडीने नमस्कार करायला हवा ना. तेव्हा आता सीमा म्हणते की कसा आहेस रे तू अक्षय. तेव्हा आता सीमा म्हणते की कसा आहेस रे तू अक्षय, धन्य आहे रे बाबा तुझी, तुला रमासोबत जोडीने नवस फेडायला जायचंय पण रमाला काही सांगायचं नाही. आणि आता लगेचच सीमा म्हणते की चल अक्षय मी सुद्धा तुझ्यासोबत येते. आणि सीमा पर्स घेऊन जाऊ लागते. तर तेवढ्यात शशिकांत खिशात हात घालत तिथे येतो आणि म्हणतो की हाय सीमा डार्लिंग, कुठे? तर लगेचच सीमा घाबरतच शशिकांतकडे बघते. तेव्हा आता सीमा ततमम करू लागते. तर शशिकांत म्हणतो की हे काय ततमम, कुठे निघाली? तेव्हा आता हसतच शशिकांत म्हणतो की डोक्यात एवढा गोंधळ कशासाठी चाललाय. तर अक्षय आता सीमाला खुणावतो आणि सांगू नको असं बोलतो. तर सीमा शशिकांतकडे बघते. तर आता सीमा म्हणते की नाही गोंधळ नाही, अक्षय आणि मी बाहेर चाललोय. तर शशिकांत म्हणतो की कुठं, गार्डनमध्ये? तर आता सीमा म्हणते की नाही त्याच्याही बाहेर. तर आता अक्षय म्हणतो की शॉपिंग. तर सीमा म्हणते हो हो शॉपिंग करायला चाललोय मी आणि आता अक्षयची एंगेजमेंट आहे ना, आणि चल अक्षय असे म्हणत आता सीमा अक्षयचा हात धरून जाऊ लागते. तर शशिकांत म्हणतो की हो हो. तर आता शशिकांत म्हणतो की वा वा क्या बात है, चला मी सुद्धा येतो आणि जाऊन येऊया आपण लवकर. तर सीमा म्हणते तुम्ही कुठे चाललायत? तर शशिकांत म्हणतो की तुमच्याबरोबर. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की का नको येऊ का तुमच्यासोबत, अगं तू काय मुलांना खेळणी किंवा लॉलीपॉप घ्यायला चालली का? शशिकांत म्हणतो की अगं मुलाचं लग्न आहे ना, तेव्हा मुलाची शॉपिंग करायला चालली ना तू, तर बाप नको का बरोबर? सीमाला काही बोलता येत नसते. तर शशिकांत म्हणतो की अगं तुला उत्तर द्यायला एवढा वेळ का लागतोय, अगं मुलाचं लग्न असताना आई आणि वडील नको का बरोबर? तर आता सीमा म्हणते की ठीक आहे या ना मग. तर आता शशिकांत म्हणतो की हसून बोल ना, मी येणार हे तुला नाही आवडलं का? सीमा म्हणते की मला खूप आनंद झालाय तुम्ही येताय म्हणून. तर आता शशिकांत म्हणतो की किती गोड हसलीस. तर आता शशिकांत म्हणतो की आलोच मी आणि माझा फोन घेऊन येतो. तर इकडं शशिकांत जातात. सीमा म्हणते की आता काय करायचं? सीमा म्हणते की आता काय करायचं, त्यांना जर संशय आला असता तर खूप प्रॉब्लेम झाला असता. तेव्हा आता अक्षय म्हणतो की थांब आई मला विचार करू दे. तेव्हा आता अक्षय म्हणतो की एक पर्याय आहे. सीमा म्हणते की काय? तर आता लगेचच अक्षय म्हणतो की पंकज काका, आणि अक्षय पंकजला कॉल करतो आणि लगेचच अक्षय म्हणतो की पंकज काका मदत हवी.
आणि आता इकडे रमा ही पूजेचे ताट घेऊन आता मंदिरात जात असते आणि अक्षय आणि रमाने नवस केलेला असतो तो फेडण्यासाठी आता रमा जात असताना रमाच्या डोळ्यासमोर अक्षयने सनीसोबत कुंकवाच्या करंडा घेण्यासाठी चाललेल्या झटापटीत अक्षयकडून कसे आपल्या भांगेत कुंकू सांडले हे सगळं आता रमाला आठवू लागतं. त्यानंतर आता आई आजी रमाला कशी सनीची माफी मागायला सांगितली हे देखील आता रमाच्या डोळ्यासमोर येते आणि त्यावेळेस आता अक्षयने कशी आपली बाजू घेतली आणि माफी मागायला कसा नकार दिला हे देखील आता रमाला आठवतं. रमाची बाजू घेऊन अक्षयने सनीला कसे सांगितले की सनी हे बघ, तू रमाकडून जी अपेक्षा करतोयस ना ती रमा तुझी अपेक्षा कधीच पूर्ण करू शकत नाही, तेव्हा तू इथून कल्टी मारलीस तरी चालेल. तेव्हा नकळतपणे अक्षयने आपली बाजू घेतली आणि आपल्या बाजूने बोलला. हे क्षण आता सगळे रमाच्या डोळ्यासमोर येऊ लागतात आणि त्या सगळ्या आठवणी आठवत रमा ही मंदिराच्या दिशेने पाऊल टाकत असते. तेव्हा आता अक्षयने आपल्याला कसा कामाचा पगार देऊ केला आणि आपण अक्षयला कसे नाही म्हटलो तर आपण या हिला कशी घरात एक घरातली असल्याची ट्रीट करतो ना म्हणून हे सगळं ही करते असं अक्षयने कसं म्हटलं हे सगळे आता रमाच्या डोळ्यासमोर येत असते. रमा म्हणते की आता काय करू या पैशांची, तर मला आईच्या ट्रीटमेंटसाठी खूप गरज आहे, पण ते हे पैसे असे बाहेरच्यांसारखे देत आहेत मला. रमा आता स्वतःचीच बोलते की ते पैसे मी काय घेतले आणि मी बरोबर केलं का चूक केलं. आणि आता रमा त्या सगळ्या आठवणी आठवून मंदिरात आलेली असते. तेव्हा पुजाऱ्याकडे रमा आता ताट देते आणि तिने नवस केला असल्याचे सांगते. तेव्हा पुजारी म्हणतो की तुम्ही एकटीनेच केला होता की, तर लगेचच रमा म्हणते की मी आणि माझ्या मिस्टरांनी केला होता, पण त्यांना यायला जमलं नाही तेव्हा मी आले. तर अक्षय पाठीमागून मंदिरात आलेला असतो आणि खांबाच्या आडून रमाचे बोलणे ऐकतो आणि लगेचच रमासुद्धा अक्षयला बघते. तर अक्षय आता रमासमोर येत रमाला म्हणतो की एकत्र नवस केला होता ना तेव्हा तो एकत्र फेडायला देखील पाहिजे असे म्हणत अक्षय प्रेमाने रमाच्या हातात हात देतो आणि आता दोघेही एकत्र नवस फेडण्यासाठी गणपती बाप्पाकडे चालत असतात. तर रमा ही अक्षयकडे बघत असते आणि एकाच वाक्याने अक्षयची स्मृती परत येऊन अक्षयने हे फक्त नाटक केले हे आता रमाच्या समोर आलेले असते आणि आपण फक्त रमा ही अक्षयचीच आहे हे आता रमाला देखील कळालेलं असतं. आणि अक्षयने हे जे नाटक केलं तर अक्षयला सगळं आठवत होतं हे देखील आता रमासमोर येऊन रमा कशी अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.